खून करून फरार झालेल्या आरोपीचा दिवसाढवळ्या खून, खून का बदला खूनमुळे जालना शहर हादरलं. दोन संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. जालना जिल्ह्यामध्ये सुरू असलेलं खुनाचं सत्र थांबता थांबेना झालंय. त्यामुळे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मियासाब दर्गा परिसरात तरुणाची हत्या करून फरार झालेल्या आरोपीची बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास दिवसा ढवळ्या खून केल्याची घटना घडली. खून का बदला खूनच्या घटनेमुळे जालना शहर हादरून गेलंय. जालना शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या रेल्वे उड्डाणपुलाजवळ ही घटना घडली. काही लोकांनी खून होत असल्याचं चित्रीकरण मोबाईलमध्ये केल्याचं दिसून आलंय. त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय. जालना शहरातील शेख समीर शेख जमील या तरुणाची सोमवारी सायंकाळी मियासाब दर्गा परिसरात भोसकून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात ज्या व्यक्तीवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या तरुणाची आज भर दुपारी हत्या करण्यात आली. ख खुसरुद्दीन शेख असं मयत संशयित आरोपीचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विशेष म्हणजे पोलीस या तरुणाच्या मागावर असतानाच ही हत्या करण्यात आल्याने चर्चेला उधाण आलंय. या घटनेची माहिती कळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी हत्या झालेल्या संशयित आरोपीला उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलंय. दरम्यान दोन तासाच्या आतच दोन संशयित आरोपींना पोलिसांनी पाठलाग करून जेरबंद केलंय.